श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा जिल्हा नांदेडच्या वतीने जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त भदंत पंय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली खुरगाव ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत 15 किलोमीटर अंतराची 145 मीटर लांबीचा महाध्वज घेऊन महापदयात्रा काढण्यात आली. रिपब्लिकन हक्क परिषदेचे अध्यक्ष रमेश सोनाळे यांच्या हस्ते भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून व पंचशील ध्वजारोहण करून या महाधम्म ध्वज महापदयात्रेचे उद्घाटन करण्यात आले. खुरगाव येथून निघालेल्या या महाधम्म यात्रेचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात येत होते. पासदगाव, नरली, भावसार चौक, राजकॉर्नर मार्गे ही महाधम्म यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत नेण्यात आली. महाधम्म यात्रेत लेझिम पथकासह समता सैनिक दल, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
पावले जाहली पहाट उठ शिंपसडा माऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं. आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु, चिमण्या पाखरान स्वागता गीत गायले, दाराकडे वळले तुझ्या गौतमाची पावले.
माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी, तू कुळात अधिकारी, आता आली भालदारी. त्या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आज 8 जानेवारी 2025 हा दिवस जागतिक पंचरंगी महाधम्मध्वज दिन आहे. श्रीलंका या राष्ट्रामध्ये 1880मध्ये विद्वान भिक्खूंची, जगातल्या विद्वान उपासकांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की एक बौद्ध धम्माचं एक प्रतीक असलं पाहिजे. त्यामुळे पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती करण्यात आलेली आहे की जे पंचरंगी धम्मध्वज, जे निळा रंग आहे, सर्व व्यापणारा निळा रंग आहे, पिवळा रंग आहे, शुद्धतेचं प्रतीक आहे. त्याच्यानंतर जो तांबडा रंग आहे, शौर्याचं, धैर्याचं एक प्रतीक आहे. पांढरा रंग हे शुद्धतेचंच प्रतीक आहे. त्यानंतर जो केसरी रंग आहे तो त्यागाचं प्रतीक आहे. त्यामुळे हा धम्मध्वज माणसाला एक ऊर्जा देणारा हा धम्मध्वज आहे. त्यामुळे प्रत्येक बौद्ध उपासक उपासिकाने आपल्या घरावर दरवर्षी 8 जानेवारीला पंचरंगी धम्मध्वज लावून त्याचा सन्मान केला पाहिजे.
गेल्या 2024 पासून आपण ह्या धम्मध्वज दिनाच्या निमित्तानं महारॅली काढतो. आपण या रॅलीचे सूत्रधार पंय्याबोधी थेरो यांनी हा इतिहास शोधला आणि या धम्मध्वज जागतिक दिनाच्या निमित्तानं नांदेडमध्ये 2024 पासून ते आज देखील 8 तारखेला महारॅली निघालेली आहे. हजारोच्या संख्येने जे उपासक उपासिका अनेक संघटनेचे लोक या रॅलीला शुभेच्छा देतात, मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी आहेत. इतिहास आहे, इतिहास दडला गेलेला आहे. पय्याबोधी महाथेरोने हे इतिहास पुढे आणला आणि जनतेला सांगितलं की हा धम्मध्वजाचा दिन आहे आणि या दिवशी आपण ही रॅली काढली पाहिजेत. या महारॅलीला माझ्या शुभेच्छा आहेत. पय्याबोधी यांच्या कार्याला शुभेच्छा आहेत. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
मागच्या वर्षीपासून नांदेडमध्ये शेजारीच असलेल्या खुरगाव श्रामणेर केंद्रातून आदरणीय भंते पंय्याबोधी हे पंचशील धम्मध्वजाची रॅली इथून काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत नेऊन विसर्जित करत असतात. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात कुठंही पंचशील धम्मध्वजाची रॅली एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या उत्साहात कधीच निघालेली नाही, ज्याची सुरुवात नांदेडमध्ये आदरणीय भदंत पंय्याबोधी यांनी सुरुवात केलेली आहे. माझं स्वतःचं असं मत आहे की पंचशील ध्वजाची ही जी रॅली आहे भारतातल्या प्रत्येक शहरातल्या लोकांनी काढावी आणि पंचशील ध्वजाचा सन्मान करावा.
पंचशील नाट्य ग्रुप पूर्णा बंडू गायकवाड आणि संच सादर करीत आहेत.
जो धर्म आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म दिलाय त्या धम्माचं पाठराखण करण्याचा प्रयत्न या रॅलीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न भदंत पय्याबोधीच्या मार्फत होत आहे आणि ते अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे. त्याच्यासाठी सर्व बौद्धवासियांच्या तर्फे त्यांना धन्यवाद.
मी भरतकुमार कानिंदे. आज धम्मध्वजा दिन या निमित्तानं खुरगाव इथून श्रामणेर शिबिरामधून ही रॅली निघालेली आहे. आदरणीय भंते पय्याबोधी यांच्या नेतृत्वाखाली सदरील रॅली निघाली आहे. ही रॅली नेरली, पासदगाव, नांदेडच्या विविध विभागामधून विविध जागेमधून ही रॅली श्रीनगर, महात्मा फुलेचा पुतळा आणि बाबासाहेबाच्या तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीची नियोजित जागा आहे. त्या जागेवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत ती जाऊन तिथं या रॅलीचं विसर्जन होणार आहे. ही रॅली फार मोठ्या उत्साहामध्ये इथं साजरी होत आहे. अनेक तुम्ही बघता आहात की भरपूर लोकांचा इथे सहभाग आहे आणि या ध्वज दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना बौद्ध बांधवांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय क्रांती.
आज धम्मध्वजाची रॅली निघत आहे. त्या रॅलीचं स्वागत करण्यासाठी प्रभाग क्रमांक 2च्या वतीनं या सर्व जनता आम्ही मिळून त्यांचं स्वागत या ठिकाणी करतोय. सर्व जनसमुदाय फार उल्हासामध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला पंचध्वज दिलेला आहे, त्याचा मान सन्मान करण्याचा आम्हाला एक या ठिकाणी संधी मिळालेली आहे, त्यामुळे आम्ही कृतज्ञ आहोत.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला मी सुरुवातीला पंचांग प्रणाम करतो. मी साना भालेराव, कोषाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा उत्तर नांदेड. आज 8 जानेवारी 2025 आदरणीय भंते पंय्याबोधी यांच्या नेतृत्वाखाली धम्मध्वज रॅली निघालेली आहे. हा एक धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं एक माध्यम आहे. अशाच प्रकारचं सगळ्या जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, राष्ट्रामध्ये हे अशा धम्मध्वज रॅली निघणं अत्यंत गरजेचं आहे. त्या माध्यमातूनच आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार पूर्ण होतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण होण्याचं काम त्या माध्यमातूनच होते. म्हणून पंय्याबोधी आणि त्यांचे जे संघ आहे, भंतेचा संघ आहे, त्यांना मी वंदन करतो.
सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आज धम्मध्वज रॅली आहे आणि ही रॅली खुरगाव येथून निघत आहे. भदंत पंय्याबोधी महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली होत आहे. कारण ही रॅलीचं स्वागत आम्ही आत्ताच जस्ट केलेलं आहे आणि ही रॅली पुढेही जात आहे. तथागत नगर येथून सर्व महिला मंडळ या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि ऑल नांदेडमधले बरेच उपासक आणि उपासिका या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. ही रॅली समोर आता श्रीनगर राज कॉर्नर येथे जात आहे आणि या रॅलीचं विसर्जन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जाऊन विसर्जित होत आहे.
आज जागतिक धम्मध्वजानिमित्त पासदगाव येथे पूज्य भदंत पंय्याबोधी यांच्या नेतृत्वाखाली धम्मध्वजाची भव्य रॅली निघत आहे. तरी आम्ही त्या पासदगावकरांच्या वतीने, त्यांचं पूर्ण गावकरांच्या वतीने स्वागत करत आहोत आणि त्यांनी बौद्ध धम्म प्रसार प्रचारकासाठी खूप मोठं योगदान त्यांचं आहे.